नमस्कार बालमित्रांनो, आज तुमची खूप आठवण येते. आज आपण भेटलो असतो, तुम्ही माझ्या जवळ आला असतात. मी हे सगळं मिस करते, म्हणून तुमच्यासाठी खास आठवणीत हा व्हिडिओ तयार केला आहे, नक्की पहा.
खूपच छान वाटतं कारण मी एक शिक्षक आहे. खूपच छान वाटतं कारण मी एक शिक्षक आहे. गोंडस अशा मुलांसोबत जेव्हा सारं विसरून मी मूल होते, गोंडस अशा मुलांसोबत जेव्हा सारं विसरून मी मूल होते, त्यांच्या हसऱ्या चेहऱ्याने अवघे टेन्शन दूर होते. त्यांच्या हसऱ्या चेहऱ्याने अवघे टेन्शन दूर होते. खूप छान वाटतं की मी एक शिक्षक आहे. नवीन काही शिकताना मुले आनंदाने समरस होतात. नवीन काही शिकताना मुले आनंदाने समरस होतात. स्वतःहून जमलं काही की डोळे त्यांचे चमकतात. स्वतःहून जमलं काही की डोळे त्यांचे चमकतात. खूपच छान वाटतं की मी एक शिक्षक आहे. लाजणारे मूल जेव्हा धिटुकले बनते, लाजणारे मूल जेव्हा धिटुकले बनते, अबोल कळी जेव्हा एखाद्याची खुलते, अबोल कळी जेव्हा एखाद्याची खुलते, खूप छान वाटतं की मी एक शिक्षक आहे. आपल्यामुळे लागते एखादी चांगली सवय, आपल्यामुळे लागते एखादी चांगली सवय, बदलून जाते जेव्हा एखाद्या लेकराचं आयुष्य, बदलून जाते जेव्हा एखाद्या लेकराचं आयुष्य, खूप छान वाटतं की मी एक शिक्षक आहे. शिकवते मी पण जेव्हा मुलांकडून काही शिकते, शिकवते मी पण जेव्हा मुलांकडून काही शिकते, माझ्या शिष्याची गरुड भरारी पंखांना माझ्या जेव्हा बळ देते, माझ्या शिष्याची गरुड भरारी पंखांना माझ्या जेव्हा बळ देते, खूप छान वाटतं की मी एक शिक्षक आहे. पुस्तकातले ज्ञान जेव्हा कोणी जीवनात जगते, पुस्तकातले ज्ञान जेव्हा कोणी जीवनात जगते, माणूस म्हणून दुसऱ्यांसाठी थोडं तरी काही करते, माणूस म्हणून दुसऱ्यांसाठी थोडं तरी काही करते, खूप छान वाटतं की मी एक शिक्षक आहे. उत्साहाने आणि मुक्तपणे मुले जेव्हा बहरती, उत्साहाने आणि मुक्तपणे मुले जेव्हा बहरती, आत्मविश्वासाने आणि धाडसाने सहज जेव्हा वावरती, आत्मविश्वासाने आणि धाडसाने सहज जेव्हा वावरती, खूप छान वाटतं की मी एक शिक्षक आहे. जातात खूप दूर पाखरे पण जेव्हा कधी आपल्याला स्मरती, जातात खूप दूर पाखरे पण जेव्हा कधी आपल्याला स्मरती, आपुलकीने स्नेहाची ही नाती जेव्हा जोडती, आपुलकीने स्नेहाची ही नाती जेव्हा जोडती, खूप छान वाटतं की मी एक शिक्षक आहे. जगते रोज नव्याने नव्या फुलांसोबती, जगते रोज नव्याने नव्या फुलांसोबती, आपल्या स्वप्नांना ही मुले जेव्हा साकारती, आपल्या स्वप्नांना ही मुले जेव्हा साकारती, खूप छान वाटतं की मी एक शिक्षक आहे.
खरे श्रीमंत आपण, कारण ही राष्ट्राची सारी संपत्ती. खरे श्रीमंत आपण, कारण ही राष्ट्राची सारी संपत्ती. आपल्या पेशात कीर्तीचे अनमोल मोती जेव्हा सांडती, आपल्या पेशात कीर्तीचे अनमोल मोती जेव्हा सांडती, खूप छान वाटतं की मी एक शिक्षक आहे. खूप छान वाटतं की मी एक शिक्षक आहे.